नमस्कार, aviratrajebiradar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. मी सौ गायत्री अमोल बिरादार. पहलगाम येथे झालेल्या हल्ल्याचं संपूर्ण भारतभर प्रसाद उमटलेले आहेत आणि हे पडसाद इतके उमटलेले आहे की प्रत्येकाच्या हृदयावर आता ही घटना बिंबलेली आहे. कारण की प्रश्नच असा आहे, घटनाच अशी आहे की जे काही जीव आपले भारतीय पर्यटकांचे गेले, अतिशय निष्पाप जीवांचा बळी अतिरेक्यांनी घेतलेला आहे आणि कुठेतरी या अतिरेक्यांचा हा दहशतवाद संपवणे आता आपल्या देशासमोरील आव्हान आहे. आतापर्यंत पाकिस्तानने जे काही दहशतवाद्यांचे लाड पुरवले, दहशतवाद्यांचं समर्थन केलं, दहशतवाद्यांना खतपाणी दिलं, दहशतवाद्यांचं पोषण केलं, आज मुळापासून त्यांना नष्ट करण्याची वेळ आलेली आहे. कारण पाकिस्तानला नमवल्याशिवाय आणि धडा शिकवल्याशिवाय आता पर्याय नाही. पाकिस्तानला धडा केवळ आता सर्जिकल स्ट्राईक करूनच नाही, जीवांचा बळी जीव घेऊनच नाही, तर आता पुन्हा एकदा त्यांना धडा शिकवण्यासाठी वेगवेगळे मार्ग अवलंबणे आपल्याला आवश्यक आहे. पर्यायी मार्ग काढणे हे आपल्या सरकारसमोरील आव्हान आहे, नव्हे संपूर्ण आपल्या देशासमोरील आव्हान आहे. आता आपल्या देशातील सगळे पक्ष, पंथ, जात, भेद सगळे बाजूला सारून संपूर्ण भारतीयांनी फक्त मी भारतीय आहे ही एक होण्याची गरज आहे आणि वेळ पण आहे. आणि वेळ इतकी महत्त्वाची ही आता की याच्यातला एक एक क्षणसुद्धा महत्त्वाचा आहे. आतापर्यंत पाकिस्तानने धर्माच्या नावाखाली अधर्म मांडलेला आहे सगळा. एकीकडे धर्म विचारतो हा पाकिस्तान आणि गोळ्या घालतो. हा काही धर्म आहे का? गोळ्या घालणे हा अधर्म आहे. पाकिस्तानला धर्मच कळाला नाही. जर त्यांना इस्लाम कळाला असता तर त्यांनी इमानदारी बाळगली असती. अनेक मुस्लिमांना विचारा इस्लाम म्हणजे काय आहे, तर ते उत्तर देतील की इस्लाम म्हणजे ज्यांचं इमान आतापर्यंत जिवंत आहे त्याला इस्लाम म्हणतात, असे मुस्लिम लोक सांगतात. तर हे गोळ्या घालणारे अतिरेकी यांचा कुठला धर्म असा आहे जगातला की जो गोळ्या घाला आणि धर्म वाचवा म्हणतो? गोळ्या घालणे हा अधर्म आहे आणि पाकिस्तानला अजून धर्म कळालेला नाही, परंतु धर्माचं भूत मात्र ते सर्वत्र पेरत आहे. ते दहशतवादाचं भूत आहे आणि आता हे भूत कुठेतरी आपल्याला नष्ट करण्याची गरज आहे. आता प्रत्येक क्षण इतका महत्त्वाचा आहे भारतीयांसाठी की अतिरेक्यांना आता संपूर्ण आंतरराष्ट्रीय स्तरावर नमविणे गरजेचे आहे. या अतिरेक्यां देशाला आता कुठलीही मदत, सहकार्य जगातील कुठल्या देशांनी करता नाही आली पाहिजे, अशी व्यवस्था आता आपल्या देशाने करणे गरजेचे आहे. आता या भारत आणि पाकिस्तानचा विचार केला तर भारत हा संपूर्ण स्वावलंबी देश म्हणून ओळखला जातो. तो आज नाही तर अनादी कालापासून जगाच्या पाठीवर आपला भारत देश हा स्वावलंबी राष्ट्र आहे आणि पाकिस्तान हा पूर्णपणे परावलंबी राष्ट्र आहे. आणि परावलंबी राष्ट्र असून एखाद्या परावलंबी राष्ट्राने अगदी एखाद्या गुलामाप्रमाणे जगामध्ये जगलं पाहिजे, कारण की परावलंबी आहे तर काय आहे, त्याच्याकडे स्वतःचं काहीच नाही, परंतु त्याचा एवढा दहशतवाद जो परावलंबी आहे, जो जगण्यासाठी स्वतःच्या गरजा भागवू शकत नाही, स्वतःच्या दैनंदिन गरजा भागवू शकत नाही आणि तो देश इथं जगाच्या पाठीवर अतिरेकीपणा करतो, दहशतवाद गाजवतो. नेमकं ह्या पाकिस्तानला करायचं आहे काय? आता पाकिस्तानचे दिवस भरलेले आहेत, म्हणून कुणाच्याही पापाचा घडा जर भरला तर आता ती रेषासुद्धा त्यांना समोर पापाची ओलांडण्याची गरज नाही. संपूर्ण त्यांनी पापाचा घडा आता भरलेला आहे, आता हा फुटणार आहे त्याच्या पापाचा घडा आणि ती वेळ आता आलेली आहे. आता परावलंबी राष्ट्राला एका एका गोष्टीसाठी तडपावं लागतं. मग हा पाकिस्तान जो आहे हा परावलंबित आहे, परंतु निसर्गापासून ज्या मिळणाऱ्या गोष्टी असतात त्यासुद्धा यांच्याकडे संपन्नता नाही, त्याच्यासाठी सुद्धा दुसऱ्या देशावर अवलंबून राहावं लागतं. आणि विशेष करून आपल्या भारत देशावर या पाकिस्तानला जास्तीत जास्त अवलंबून राहावं लागतं, कारण निर्मितीच याची आपल्यापासून झालेली आहे. आणि म्हणजे हा पाकिस्तान युद्ध कोणावर करतो, तर युद्ध करत असताना थोडा तरी विचार केला पाहिजे, दहशतवाद करत असताना विचार केला पाहिजे की या पाकिस्तान देशाला जगाच्या पाठीवर दुसरं कोणीच विचारत नाही, सहकार्य करतो तो एकमेव आहे भारत देश. कारण की हा इतका दुश्मन असून पाकिस्तान आपला, तरीही आपण आपल्या देशाचं वैशिष्ट्य आहे की पाकिस्तानवरच काय जगातल्या कुठल्याच राष्ट्रावर स्वतःहून कधीही असा दहशतवाद गाजवत नाही, कधीही युद्ध करत नाही, आक्रमण करत नाही. आणि पाकिस्तान इतका दुष्ट उच्च वृत्तीचा देश असताना सुद्धा पाकिस्तानवर कधीही भारताने असं आक्रमण केलं नाही आणि निष्पाप जीवांचा बळी घेतला नाही. पाकिस्तानचे कितीतरी लोक इथे म्हणजे बिनधास्तपणे राहतात, तरीही सुद्धा भारतात त्यांना थोडाही धोका नाही. म्हणजे याचा अर्थ भारत किती स्वाभिमानी राष्ट्र आहे, किती शांततेचं राष्ट्र ह्या पाकिस्ताननी कधीही विचार केलेला नाही. आणि एखादा परावलंबी हा पाकिस्तान देश असताना हा जर इतक्या मोठ्या प्रमाणात दहशत गाजवत असेल तर संपूर्ण जगासमोर आज आव्हान आहे आणि संपूर्ण जगाने एकटं पाडलं पाहिजे पाकिस्तानला. हीच खरी वेळ आहे पाकिस्तानला धडा शिकवण्याची. आता हजारो वर्षे पाकिस्ताननी कधीही डोकं वर काढता कामा नये असा धडा शिकवायचा असेल तर संपूर्ण भारतीयांना फक्त भारतीय नागरिक म्हणून आता या ठिकाणी पुढे यावे लागेल. आपल्या देशातले सगळे एकमेकांचे जे विचार आहेत, एकमेकांसोबत असणारा विरोध, एकमेकांसोबत असणारं राजकारण, एकमेकांचे वेगवेगळे पक्ष, गट हे सगळं विसरून जावं लागेल आणि संपूर्ण भारतीयांना एक व्हावं लागेल. पाकिस्तानला सगळ्यात महत्त्वाचे दोन मुद्दे आहेत धडा शिकवण्याचे, एक आहे पाणी आणि दुसरं आहे फ्यूल म्हणजेच इंधन. इंधन आणि पाणी ह्या दोन गोष्टी जरी काही दिवसांसाठी रोखल्या तर भारतानी जर सहकार्य सोडलं तर पाकिस्तान असा तडपेल. पाकिस्तानकडे एका हप्त्यापेक्षा जास्त इंधन साठा करण्याची सुद्धा काही सोय नाही. आणि म्हणून भारत देशाने जर असं ठरवलं की या पाकिस्तानकडे आता इंधन पुरवठा सुद्धा होऊ द्यायचा नाही जगातील कुठल्याही राष्ट्राकडून, तर हे भारत देशाच्या हातात आहे. अगदी तडपून जाईल पाकिस्तान इंधना वाचून आणि त्यांची दशा काय होईल माहिती आहे का मग इंधना वाचून? आज जे त्यांचे प्रधानमंत्री खुर्चीवर बसलेले असतात, मोठमोठ्या VIP गाड्याने फिरत असतील, त्यांना एका हप्त्याच्या नंतर, अगदी एका हप्त्याच्या नंतर आपल्याकडे जसे फळं विकण्यासाठी, भाजीपाला विकण्यासाठी हातगाडे असतात, लोटगाडे, तसे लोटगाड्यावर त्यांच्या प्रधानमंत्र्यांना बसावं लागेल, तेथील नेत्यांना बसावं लागेल. आणि हे जे अतिरेकी आहेत ना, आता घमंडाने बंदुका घेऊन फिरत आहेत, आता त्यांना त्यांच्या नेत्यांना ते गाडे ढकलण्यासाठी कामाला लावतील मग तेच नेते त्यांना, कारण तेव्हा कळेल त्यांना की इतर राष्ट्रांनी जर आता आपल्याला असहकार्य चळवळ जर अवलंबली तर आपले हाल काय होतील. मोठमोठ्या कारमधून फिरून मग लोटगाड्यावर, जसे की आपल्याकडे भाजीपाल्याचे गाडे असतील तसे मग तिथल्या मोठ्या नेत्यांना, बड्या नेत्यांना, प्रधानमंत्र्यांना बसावं लागेल. ही त्यांची अशी अवस्था होईल. आणि म्हणून हा विचार केला पाहिजे. ह्या इंधन, दुसरी गोष्ट पाणी, पाण्यासाठी तर त्यांना इतकं तडपावं लागेल की त्यांची जी शेती असेल किंवा इतर गरजांसाठी लागणारं पाणी असेल ते पाण्यासाठी सुद्धा ते स्वावलंबी नाही आहेत, त्याच्यासाठी सुद्धा परावलंबी आहेत. म्हणून आपल्याकडचं जे सिंधू नदीचं जे पात्र आहे आणि ते जे त्याचं जे पाणी आहे ते मोठ्या प्रमाणावर पाकिस्तानला मिळतं. आणि मग तो सिंधू जल करार जर स्थगित केला तर पाकिस्तानचे काय हाल होतील. आणि पाकिस्तानला अशा अनेक प्रकारातून अनेक पर्यायी मार्गाने आपल्याला नमवता येतं. केवळ आपल्याला बंदुकाचे वारच करण्याची गरज नाही. अत्यंत कायर असणारा देश, कुठल्याही प्रकारचं पौरुषत्व नसणे म्हणजेच त्या मागून येऊन गोळ्या घालणे. नाहीतर त्यांना जर अशा गोळ्या मारायच्याच होत्या आणि युद्ध करायचंच होतं तर भारतीय आर्मीसमोर, भारतीय सैन्यदलासमोर, समोरासमोर त्यांनी यायचं होतं आणि मग त्यांना कळालेलं असतं की भारतीय सैन्याची ताकद काय आहे. अगदी काही क्षणामध्ये भारतीय सैन्यांनी त्यांचा नाश केला असता, पूर्णपणे त्यांना नष्ट करून टाकलं असतं आणि नमवलं असतं त्यांना. पण त्यांना माहीत आहे भारतीय सैन्यांसमोर आपण टिकूच शकत नाही, भारतीय सैन्यांची काय ताकद आहे हे त्यांना माहीत आहे, भारतीय सैन्यांचं देशप्रेम त्यांना माहीत आहे, म्हणून ते मागावून कुठूनही चोट्टे घुसतात. आणि आता त्यांनी तर हद्दच ओलांडली, पर्यटकांवरती त्यांनी वार केले, म्हणजे याचा अर्थ त्यांच्याकडे कुठलीही ताकद नाही आणि त्यांना पूर्णपणे कळून चुकलेले आहे की भारतीय सैन्यांसमोर आपला काहीच टिकाव लागत नाही आणि म्हणून आपण कुठूनही घुसलं पाहिजे चोट्ट्यांसारखं आणि गोळीबार केले पाहिजे. त्यांना धर्माचं फक्त संदेश द्यायचा होता आपल्या देशामध्ये आणि धर्माचं युद्ध मात्र त्यांना पेटवायचं होतं. हाच पाकिस्तानचा मूळ उद्देश आहे, म्हणून त्यांनी धर्म विचारला, कारण की त्यांना माहीत आहे भारत देशामध्ये जर धर्माचं युद्ध लावलं तर हेच आपसात युद्ध करतील. परंतु पाकिस्ताननी आता एक लक्षात घेतलं पाहिजे की भारत देशामध्ये जर तुम्ही कितीही धर्माचा संदेश किंवा धर्माचं युद्ध लावण्याचा संदेश दिला तर हे भारतीय जर असे आहेत की हे एकाच्या पाठीवर दाखवून देतो संपूर्ण जगाला की आम्ही किती एक आहेत म्हणून. आणि म्हणून या अतिरेक्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे, या पाकिस्ताननी लक्षात ठेवलं पाहिजे की पाकिस्तानच काय, विश्वातील कुठलाही देश इथे धर्मांधतेचं भूत पेरू शकत नाही आणि इथे धर्माधर्मात युद्ध लावू शकत नाही. त्यांनी काय जे संदेश दिला असेल, आता भारतीय आर्मी त्यांना एक काही दिवसामध्ये या ठिकाणी उत्तर देईलच आणि म्हणून पाकिस्तानला आता कळालं पाहिजे आणि भारत सरकारचाही आता कर्तव्य आहे आणि भारत सरकारला संपूर्ण आपल्या भारतीयांनी आता एकवटून सांगण्याची गरज आहे. भारत सरकारला सुद्धा संपूर्ण भारतीयांनी ताकद देण्याची गरज आहे आणि भारत सरकारला सांगण्याची गरज आहे की आता जे काही पर्यायी मार्ग वापरायचे असतील ते वापरा, पण पाकिस्तानला संपूर्ण विश्वासमोर आता नमवलं पाहिजे, झुकवलं पाहिजे. कारण की येणारे हजारो पिढ्यासुद्धा त्यांच्या तोंड वर काढता कामा नाही. कारण की मागच्यासारखं आता गाफील राहून चालणार नाही की आता दहशतवाद संपलेला आहे, दहशतवाद पूर्णपणे संपलेला आहे, पाकिस्तान तोंड वर काढणार नाही. आता पाकिस्तानने अचानक तोंड वर काढलं, कारण याचा अर्थ त्यांची कुठेतरी आता थोडी थोडी हालचाल चालूच आहे, म्हणून ही हालचाल त्यांची अशी अजिबात नसली पाहिजे. हेच काम आता संपूर्ण भारतीयांनी एकत्र येऊन केलं पाहिजे. आणि ही तर एक गोष्ट आहे, त्यांचं सगळ्यात आधी फ्यूल बंद केलंच पाहिजे. फ्यूल बंद केल्याशिवाय ते चोट्टे जाग्यावर येणार नाहीत. आणि दुसरी गोष्ट आहे पाणी. पाणी आणि फ्यूल या दोन गोष्टीसाठी भारताने आता त्यांना खरोखर नमवलं पाहिजे आणि मग त्यांना गरज नाही की समोरासमोर युद्ध करण्याची सुद्धा, कारण की समोरासमोर युद्ध करायला तर पाकिस्तान येतच नाही. नेहमी नेहमी चोट्ट्या चोरांसारखा कुठून तरी घुसखोरी करायची चार दोन दहशतवाद्यांनी आणि इकडे निष्पाप जीवांचा बळी घ्यायचा. भारत देशाने जर असं ठरवलं असतं तर पाकिस्तानचा केव्हाच नायनाट केला असता, विध्वंस केला असता. पण भारताने खरा धर्म पाळलेला आहे. भारत देशाला, या हिंदुस्थानला खरा धर्म माहीत आहे. धर्म काय आहे? धर्म हे अहिंसा आहे. धर्मामुळे देव कळतो आणि धर्मामुळे माणुसकी कळती. त्यांचा जो पाकिस्तानचा आहे ते धर्माच्या नावाखाली चाललेला पूर्णपणे अधर्म आहे. आणि त्यांनी काय सांगतात जगाला, धर्म कोणता आहे आणि अल्लाह अकबर म्हणून गोळ्या झाडतात. कुठे त्यांच्या अल्लानी सांगितलेलं हे गोळ्या झाडा म्हणजे आपला धर्म राहणार आहे, आपला धर्म अबाधित राहणार आहे. त्यांचा धर्म त्याच दिवशी नष्ट झाला ज्या दिवशी त्यांनी धर्माच्या नावाखाली गोळ्या घातल्या. म्हणून त्यांनी सगळ्यात अगोदर त्यांच्या धर्माला धोका दिलेला आहे. हे पाप आता पाकिस्तानच्या माथ्यावर बसलेलं आहे. कारण धर्माच्या नावाखाली त्यांनी अधर्म जो मांडला तर हाच अधर्म त्यांच्या धर्माला आता कारणीभूत ठरलेला आहे आणि त्यांच्याच धर्माचं पाप आता त्यांच्या डोक्यावर बसलेलं आहे. आणि म्हणून आता पाकिस्तानच्या पापाचा घडा भरलेला आहे. आता पाकिस्तानला हे उत्तर मिळणारच आहे. येणारे कित्येक पिढ्या आता पाकिस्तानला तोंड वर काढता येत नाही. आता गरज आहे संपूर्ण भारतीयांनी आता एकच होऊन एकच आपला तिरंगा सर्वत्र आणि सदैव असा फडकत राहिला पाहिजे. आणि म्हणून आता एकत्र यायचं आणि पाकिस्तानला संपूर्ण विश्वासमोर नमवायचं. जय हिंद, जय भारत.